हां, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
सतीश सहदेव भांडवलकर, राहणार खेड, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
ओके. हे सगळे क्षेत्र किती तुमचं आता इथं?
हे सगळे क्षेत्र अडीच अडीच तीन, 3.5 एकर आहे.
सगळं 3.5 एकर आहे.
हां, 3.5.
आणि म्हणजे आता हे तुमचा दुसरा बहार आहे.
हां, दुसरा बार आहे.
तर याच्यामध्ये आता सध्या तुमचं सेटिंग चालू आहे, त्याचं पण पानगळ कधी केली तुम्ही?
पानगळ 1 डिसेंबर.
ओके.
हं.
म्हणजे आता हे कर्जत तालुक्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये तुमचं जे बगीचा आहे, आता ही जमीन तुमची काळी आहे खाली, बरोबर आहे ना?
हां. हां. हां, खाली काळी.
भेगा पडलेल्या आहे, म्हणजे अक्षरशः पूर्ण ब्लॅक जमीन आहे.
हं. पूर्ण काळी आहे.
लोक म्हणतात काळ्या जमिनीमध्ये डाळिंब जमत नाही.
हां. हं.
बरेच लोकांची एक शंका असते.
हां.
ॲक्च्युली डाळिंब हे कुठल्याही जमिनीमध्ये पिकतं, फक्त ते मग मातीनुसार त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करायचं असतं, कारण काळ्या जमिनीमध्ये त्याला ताण बसत नाही, तर ताण बसवता आला पाहिजे.
हां. हां. एक हां.
आता तुमचा अनुभव कसा आहे? समजा आता तुम्ही सध्या जी बाग धरली, ह्या वर्षी तुम्ही जरा टेक्नॉलॉजीमध्ये बदल केला आहे, तो काय केला आहे आणि कसा ते मला सांगा थोडंसं.
नाही, ह्या वर्षी बदल केल्यापासून खूपच फरक वाटतोय.
काय बदल वाटतो तुम्हाला तो?
म्हणजे पानाची चकाकी आणि कळी आणि कळीचं आपलं ताकद भरपूर चांगली निघली.
हां. हां. बरं, आता हे जे बंचेस दिसतंय तुम्हाला सगळे, म्हणजे जी कळी दिसते ती मादी आणि दुसरी गोष्ट बंचेसमध्ये दिसते नुसती, चमक पण एकदम जबरदस्त चमक आहे.
हां. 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 हा, एकदम चांगलं आहे आणि मुळी सुद्धा चांगली वाढलेली आहे याच्यामध्ये.
अच्छा, मुळी दाखवा बरं मला इकडे या बरं. आता याची मुळी जर बघितली आपण समजा, उकरा बरं थोडंसं.
हां. पाणी सोडले.
खाली खाली या साईडला घ्या. हां, हे बघा, उकरा उकरा. ही जी मुळी दिसते बघा, ही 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 काय ही जबरदस्त मुळी याच्यामध्ये आहे, बरोबर आहे?
हां, पांढरी मुळी. हां. हां.
म्हणजे ही काय ही मुळी जी दिसते तुकडे झाले बघा तिचे ही, म्हणजे मोठी मोठ्या चांगली लांब लांब चांगली लांब झालेली, बरोबर आहे?
हां, पांढरी. हां. आणि ह्याच्या अगोदर अशी मुळी नव्हती ना.
अशी मुळी निघत नव्हती.
नव्हती निघत.
हे बघा,
एकदम पूर्ण पांढरी.
हे बघा, ती जास्त त्रास नाही देते, तुटून जाते ती.
हम्म, हम्म.
हे बघा, अशी मुळीला फक्त धक्का लावायचा नसतो.
हां. हां.
हे बघा किती पांढरी मुळी दिसते, बरोबर आहे?
हां.
म्हणजे ही जी मुळी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वीपासून नव्हती, हिला ब्रांचिंग वगैरे दिसते, बरोबर आहे ना?
हां. नव्हतीच. हां, हां.
आता मला याच्यामध्ये एक गोष्ट विचारायची तुम्हाला, या ना पुढे. आता तुम्ही जी बाग धरली त्याच्यामध्ये तुमचे जे दरवर्षीचा अनुभव आणि ह्या वर्षीच्या अनुभवामध्ये तुमची दुसरी एक बाग आहे मोठी, किती वर्षाची ती?
हां. ती 4 वर्षाची.
बरं, ती तुम्ही तिकडे तिचं सेटिंग चालू आहे, तिचं पण बऱ्यापैकी सेटिंग होत आलेलं आहे आणि सुरू पण आहे.
हां. हां. हम्म.
तिचा प्रॉब्लेम काय झाला होता? आधी नर निघाले होते सगळे.
आधी नर निघलेले त्याला एक 15 दिवसानंतर मी चालू केलं वापरायला, त्याच्यामुळं.
हां, बरं बरं बरं. हां हां,
आणि आता नर गळून मादी यायला लागले. हां.
सगळ्याला म्हणजे अगोदर तिचे पूर्ण नरच आले होते आणि ते नर आता गळून गळून पुन्हा आता मादी आलेली.
हां, नरच आले होते. गळून परत मादी यायला चालू झाले.
आता बघा, हे दुपारचे 2:30 वाजले तरी पण मधमाशी दिसते, बरोबर आहे ना?
हां, तरी माशी. हम्म, हम्म.
म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला याच्यामध्ये Soil charger technology जे वेगळे पण जाणवते ते काय काय जाणवते याच्यामध्ये?
हम्म. वेगळे म्हणजे पानांना चकाकी, पांढरी मुळी आणि झाड बी एकदम चांगलं दिसतंय आणि कळी चांगली, स्ट्रोक स्ट्रोक चांगला निघाला कळीचा.
हां हां, ओके, म्हणजे सेटिंग चांगलं होऊ राहिलं तुमचं.
हां. हां.
आणि जे तुम्ही परिसरामध्ये दिसतंय तुमच्या की तेलाच्या बागा ज्या आहेत, तेला तुमच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हां. हां. हां, होता ना.
मग तेलाच्या बाबतीमध्ये एक जो अनुभव दिसलाय तुम्हाला आजूबाजूच्या शेतांचा, तो काय तुम्हाला अनुभव आलेला आहे आजूबाजूला?
अनुभव आज बाकीच्या झाडांना आता तेल आहे भरपूर, पण आमच्या बागावर तेल ना दोन तीन झाडा होता, पण अजिबात दिसत नाही, त्याचे काडे वाळून गेलेले पूर्ण.
हां. हां. म्हणजे आजूबाजूच्या परिसरात जो वापरत नाही त्यांच्याकडे आहे अजूनही बी.
हां. हां, संपूर्ण तेल होता, संपूर्ण तेलाच्या बागा होता.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तो एक मोठा बदल दिसतोय तुम्हाला.
हां.
स्ट्रोक कसा वाटतो तुम्हाला दरवर्षीपेक्षा?
स्ट्रोक चांगला आहे आणि एकदम खास आणि आम्ही शेणखत वापरलेलं नाही.
हां. म्हणजे तुम्ही आता शेणखत वापरलेलं नाही आहे.
हां हां. आणि रासायनिक कोणचं वापरलं नाही, फक्त Soil charger, कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात 2-2 किलो आणि कृषी अमृत काय म्हणते, ग्रीन गुजरात अर्धा किलो दिलेलं आहे.
हां हां. हां हां हां. याला.
हां, आणि 2 किलो हे दिलेलं आहे.
आता तुमचं बाग जर आपण वरून जर बघितला तर मला वाटतं पूर्ण जर आपण पूर्ण जरी लक्ष नजर टाकली तरी सगळा एकसारखाच लाल दिसतोय.
हा, एकसारखाच लाल.
आणि मादी कळीचं प्रमाण पण भरपूर आहे, म्हणजे जवळजवळ 70% मादी कळीचं आहे.
भरपूर जास्त होणार ह्याला माती.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
ओके, म्हणजे तुम्ही एकंदर तुमच्या अनुभवातून इतर शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल?
इतर शेतकऱ्यांना सांगू शकतो की त्यांनी Soil charger वापरलं तर आणखीन चांगलंच आहे.
म्हणजे नुकसान जे मग घाबरत असतात शेतकरी की बाबा बाग सेट होईल की नाही किंवा नंतर मध्येच तेल येईल का काय?
हां, नुकसान. हां. हा, म्हणजे त्याला येईन का का आणि स्ट्रोक फळाला चांगला येतो, कारण की माझ्या पहिल्या बागेत जे सेटिंग झालेलं आहे त्याचा स्ट्रोक इतका मोठा झालेला 1.5 महिन्यातच भरपूर मोठा झाला, 100-50 ग्रॅमपर्यंत.
हां हां. हां. म्हणजे लहानच फळ एकदम मोठं होतंय.
हां, म्हणजे हे मागचे नरगळूस तर ते एकदम पुढे गेलेले.
फास्ट होऊन गेले सगळं.
हां, चांगलं आहे.
ओके ओके ओके, चालेल, thank you.